कोकणामध्ये आषाढ महिना विशेष तळणीचे पदार्थ करून साजरा केला जातो. यामध्ये प्रामुख्याने वड्याच्या पिठाला कोळशाचा धूर देऊन पारंपरिक पद्धतीने भाजणीचे वडे आणि चिकनचा रस्सा हा बेत जवळजवळ प्रत्येक घरी केला जातोच म्हणजे जातो, ज्याला आखाडी या नावाने संबोधले जाते. नमस्कार, अतिथी किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण आखाड स्पेशल कोंबडी वड्याची रेसिपी पाहणार आहोत. या वड्यांना भोकाचे वडे, भाजणीचे वडे म्हणूनही ओळखले जाते. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. इथे आपण भाजणीचे तयार एक किलोचे पीठ घेतले आहे. ते आपण वाटीच्या मापाने मापून घेऊया. सर्व पीठ दहा वाट्या इतके तयार झाले आहे. या पिठामध्ये आपण एक मध्यम आकाराचा कांदा आणि लिंबा एवढा गूळ घालणार आहोत. इथे दहा वाट्या पीठ असल्यामुळे आपण त्याच्या निम्मे म्हणजे पाच वाट्या इतके पाणी घेतले आहे आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी अधिक घातले आहे, म्हणजे एकूण साडेपाच वाट्या इतके पाणी घातले आहे. कांदा अशा प्रकारे किसून घ्यायचा आहे आणि गूळ मॅश करून दोन्ही त्या पाण्या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला घालायचे आहे. कांदा आणि गूळ आपल्याला तीन ते चार मिनिटे उकळून घ्यायचा आहे, त्यासाठीच आपण अर्धी वाटी पाणी अधिक घेतले आहे. तोपर्यंत आपण पिठामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि पाव चमचा हळद घालून ते पीठ सर्व मिक्स करून घेऊया. इथे तीन ते चार मिनिटं आपलं पाणी उकळलेलं आहे आणि आपण ते दोन तीन मिनिटं खाली उतरून ठेवूया आणि दोन तीन मिनिटांनंतर वाफ गेल्यानंतर ढवळून अशा प्रकारे पिठामध्ये आपण ते मिक्स करून घेऊया. हे पाणी आपण सर्व एकाच वेळेला न ओतता थोडे थोडे करून पिठामध्ये मिक्स करायचे आहे. चमच्याच्या सहाय्याने पीठ आपण नीट मिक्स करून घेऊया. सुरुवातीला आपल्याला पीठ थोडे घट्टच भिजवायचे असते आणि पाणी उकळल्या उकळल्या लगेचच पिठात ओतले तर वडे तेलकट होण्याची शक्यता असते, म्हणून दोन ते तीन मिनिटं खाली उतरून ठेवल्यानंतर एक दोन वाफा निघून गेल्यावरच आपण ते पिठामध्ये घालून घ्यायचे आहे. जसे लागेल तसे पाणी थोडे थोडे करून घालत आपल्याला पीठ मळायचे आहे. पीठ सुरुवातीला घट्ट ठेवल्यामुळे नंतर ते थोडेसे पातळ होत जाते. पीठ येते त्यावेळेला ते थोडे पातळ होतेच, त्यामुळे सुरुवातीला आपण ते घट्टच ठेवून घेऊया. थोडी वाफ गेल्यानंतर आपण पीठ हाताने मळून घ्यायचे आहे.
सर्व पीठ असे एकत्र मॅश करत करत छान मळून घ्यायचे आहे. पीठ जेवढे मळू तेवढेच वडे छान फुगून तयार होतात. अशा पद्धतीने आपण थोडे थोडे करून पाणी घालून सर्व पीठ मळून घेतले आहे. आपल्याला पाणी कमी पडले तर थोडे को पाणी कोमट करून ओल्या हाताने ते कोमट पाण्यामध्ये हात बुडवून पीठ मळून घ्यायचे आहे. आता सर्व पीठ एकत्र करून पुन्हा एकदा छान मळून घेऊया. इथे आपले पीठ मळून झाले आहे. आता आपल्याला थोडंसं पीठ बाजूला काढून घ्यायचे आहे आणि उरलेल्या पिठाचा आपण खोलगट असा भाग तयार करून घेणार आहोत. अशा पद्धतीने पिठामध्ये खोलगट असा भाग तयार करून झाल्यानंतर बाजूला काढलेले पीठही हातावर घेऊन आपण थोडे चपटे करून घेऊया. इथे आपण गॅसवर पाच ते सहा निखारे कोळसे पेटण्यासाठी ठेवले होते, ते आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि ते मधोमध ती वाटी मधोमध पिठाच्या ठेवून घेऊया. वरून थोडेसे तेल घालूया आणि पीठ लगेचच या चपट्या केलेल्या पिठाने आपण झाकून घेऊया. हा कोळशाचा सुवास पिठामध्ये मुरू देऊया. अशा पद्धतीने कोळशाचा धूर पिठाला दिल्यामुळे चुलीवर केलेल्या वड्यांच्याच चवीचे वडे तयार होतात, तितकेच चवीला अप्रतिम लागतात. तीन ते चार तासानंतर आपण पीठ पुन्हा उघडून बघूया. आतली कोळशाची वाटी काढून बाजूला ठेवूया आणि पीठ पुन्हा एकदा छान मळून घेऊया. हाताला थोडंसं तेल लावून आपण पीठ मळून घ्यायचे आहे. तीन ते चार तासानंतर पीठ आल्यामुळे थोडे सैल होते. आता पुन्हा हाताला थोडेसे तेल लावून आपण एक एक छोटा गोळा तयार करूया.
आणि प्लॅस्टिकच्या पिशवीला तेल लावून अशा पद्धतीने आपण ते थापून घेऊया. कढईमध्ये तेल चांगले कडकडीत गरम झाले आहे. वडा सोडताना ज्या पद्धतीने आपण प्लॅस्टिकच्या पिशवीवरती थापून घेतला आहे त्याच पद्धतीने तळाकडील बाजू कढईमध्ये तळाकडे येईल अशाच पद्धतीने आपण तो सोडून घेतला आहे. तेल चांगले तापल्यामुळे वडा लगेचच वरती तरंगू लागला आहे. झाऱ्याने थोडे प्रेस करून त्याला उलटून घेऊया. वड्याला कलरही खूप छान आला आहे. दोन्हीकडील बाजूने छान तळला गेल्यानंतर आपण त्याला काढून घेऊया. छान टम्म असा फुगून तयार झाला आहे. अशाच पद्धतीने आपण एक एक गोळा पिशवीवर ठेवून तेलाच्या हाताने मधोमध होल करून पुन्हा आपण वडा तेलामध्ये सोडून घेऊया. दोन्ही बाजूने खरपूस तळला गेल्यानंतर उलटून घेऊया. अशा पद्धतीने दोन्ही बाजूने आपण छान गोल्डन ब्राऊन कलरवर वडे तळून घेऊया. हे वडे छान फुगून आल्यामुळे आतून पोकळ असे तयार होतात आणि खायलाही तेवढेच चविष्ट लागतात, खुसखुशीत तयार होतात. अशा पद्धतीने एक एक करून आपण पुढील सर्व वडे करून घेऊया. वडा अगदी तेलात सोडल्यावर सहज स्वतःहून छान फुगून येत आहे. अशा पद्धतीने आपले सर्व वडे करून तयार झालेले आहेत. कोकणामध्ये प्रामुख्याने हे वडे चिकन किंवा मटणच्या रश्श्याबरोबर खाल्ले जातात. तसेच ते भाजणीचे वडे म्हणून काळ्या वाटाण्याच्या उसळीबरोबरही खाण्याची पद्धत प्रचलित आहे. काही ठिकाणी चहाबरोबर खाल्ले जातात, तर मुलांना अगदी नुसतेही खायला तितकेच खमंग खुसखुशीत लागतात. आपल्याला आजची ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून जरूर कळवा. तसेच आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचे आयकॉन क्लिक करा. त्यामुळे आपल्या चॅनलच्या रेसिपीचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वात आधी मिळू शकेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.